नमस्कार मित्रांनो, आता वाजलेले सकाळचे 7:30 आणि आपण आलेलो आहेत खेरडा गावामध्ये, जे आपल्यासोबत हुशार शेतकरी आणि त्याचबरोबर एक डाळिंबामध्ये अभ्यासू असलेले आमचे मित्र देवीदास भाऊ आहेत. आणि आपल्याला सकाळी आपण किती प्लॉट बघणार आहेत आज हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहे. परंतु इथं लाईव्ह डेमो असा आहे की तुम्हाला मी जसं सांगितल्याप्रमाणे ज्या झाडांना व्यवस्थित पाणी बसतंय, एकदम सुरुवात जे झाडं फोडण्याची पहिली अवस्था असते, म्हणजे त्याला पाणी जेवढं लागत असतं तेवढं पाणी बसलं तर झाडं कशा पद्धतीनं फुटतात हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर येतं आहे. कारण सुरुवातीची अवस्था जे झाडाला पाणी द्यायचं असतं तर ते दोन पाणी किमान झाडाला मोकळे बसल्याशिवाय झाडं एकदम चांगले फुटत नाही आणि त्याच्यासाठी आपल्याला पाणी व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते पण एकदम व्यवस्थितरित्या ठिबकणी पाणी आपण तर देऊ शकतो, परंतु सुरुवातीचे जे झाडं फोडण्याची पद्धत आहे तर ती एकदम व्यवस्थितरित्या चांगलं पाणी आणि खत पाण्याच्या संपर्कात आलंच पाहिजे यासाठी. तर चला मित्रांनो, आपण आज बघूयात की किती शेतकऱ्यांचे प्लॉट बघितले आणि कशा पद्धतीनं आणि सगळ्यांची फूट कशी झालेली आहे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं दाखवतोय. मित्रांनो, हा प्लॉट आहे ज्ञानेश्वर भाऊ शिंदे खेरडा यांचा आणि हा प्लॉटची फूट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो.
मित्रांनो, हा बगीचा आहे बाळासाहेब भाऊ मोरे यांचा आणि या मळ्यामध्ये आपण जे सिस्टम केलेली आहे, पाणी देण्याची पद्धत ही अशी असते. मध्ये जी फडके आहे आणि त्याच्यानंतर जो मधला भाग आहे तर तो आता नंतर भिजायचा आहे. म्हणजे हा भाग जो आहे तर तो भिजायचा राहिलेला आहे आणि हा भाग भिजल्याच नंतर हे पूर्ण झाडं एकदम जबरदस्त फुटून येणार आहेत. याच गावामध्ये आपले अजून भरपूर प्लॉट फोडायचे बाकी आहे आणि त्यांची फुटणी झाल्याच्या नंतर आपण ते आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा.